राहता तालुक्यातील कोल्हार येथे राहणाऱ्या वनिता बर्डे भगवती माता मंदिरासमोरून घरी जात असताना त्यांच्या मोबाईलवर बर्डे यांना लज्जा उत्पन्न होईल असा एक मेसेज आला. सदर मॅसेजची चौकशी केली असता तो मेसेज कोल्हार गावातील आरिफ बशीर शेख याने केला असल्याचे बर्डे यांनी सांगितले. तसेच आरिफ शेखने जातीवाचक शिवीगाळ देखील केले असल्याचे बर्डे यांनी सांगितले. सदर घडलेला प्रकार आणि आरोपीवर गुन्हा दाखल करण्यासाठी सात महिन्याच्या गरोदर असलेल्या वनिता बर्डे या लोणी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यासाठी गेले असता लोणी पोलिसांनी गरोदर महिलेला सात तास बाहेर बसवले असल्याचे देखील बर्डे यांनी सांगितले. ही सर्व घटना हिंदू समाजाला समजली असता हिंदू आक्रमक झाले असल्याचे पाहायला मिळाले. तसेच पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी याकडे लक्ष द्यावे असे देखील मागणी करण्यात आली आहे. आरोपींवर लोणी पोलीस स्टेशन येथे भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस अठ्ठ्याहत्तर ऑब्लिक एक अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती तीन ऑब्लिक एक अत्याचार प्रतिबंधक अधिनियम एकोणावीसशे एकोणऐंशी अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती तीन ऑब्लिक एक असे गुन्हा दाखल करण्यात आले आहे.
जय श्रीराम, जय एकलव्य. काल अ, कोल्हार या ठिकाणी आपल्या हिंदू समाजाच्या, म्हणजे हिंदू भिल्ल समाजाच्या एका ताईला एका जिहाद्याने इंस्टाग्रामवर इतका अश्लील का घाणेरडा मेसेज केला का ते वाचायला सुद्धा लाज वाटते. अशा प्रकारचा मेसेज ह्या ताईला आणि त्यांच्या भाऊजाईंना त्यांनी केला. त्या संदर्भामध्ये आम्ही काल कोल्हार या पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेला आहे. पण तो गुन्हा दाखल करत असताना ह्या ताईंना पाच ते सहा तास बसून ठेवलं. त्या सात महिन्याच्या त्या गरोदर आहेत. तर गरोदर बाईचा तपास करायचा का त्या आरोपीचा तपास करायचा, हाच प्रश्न आता आम्हाला पडलेला आहे. या ठिकाणी आम्ही आलो असता कोल्हारचे पोलीस स्टेशनचे जे इन्चार्ज आहेत वाघ साहेब, ते नव्हते. ज्या मोरे मॅडम आहेत त्या नव्हत्या. ते नसल्यामुळे आम्ही काय आता जास्त काही इथं फार पोलिसांशी बोललो नाही. ते असते तर आम्ही त्यांच्याशी जे काल यांना त्रास झाला त्या संदर्भामध्ये त्यांना आम्ही विचारपूस करणार होतो, पण ते नाही आहेत. ठीक आहे, काय हरकत नाही. पण जो जिहादी आहे त्यांनी जो मेसेज केलेला आहे, जो भिल्ल समाजाचा उल्लेख केलेला आहे, मी त्याला एकच सांगतो किंवा त्याचे जे पिल्लावळ आहेत किंवा त्याचे इथले जे कोल्हारमधले जे कोणी असतील त्याचे आका, त्यांना एकच सांगतो, भिल्ल समाज हा काही शंड नाही आहे. तुझा जो खतना केलेला आहे त्याच्या डबल एक खतना करायची ताकद या भिल्ल समाजात आहे. आणि आमची आमचा जो समाज आहे हा शिकार करणारा समाज आहे. तुझ्या तंगड्या, तुझे हातपाय तू जेव्हा बाहेर येशील तेव्हा तुटका तुटतात का नाही हे फक्त तू बघ. कारण आमच्या आयाबाईने या रस्त्यावर नाही आहेत ना. आमचा जो हिंदू समाज आहे हा कुठल्याही आयाबहिणींना त्रास देणार नाही. हा जो समाज आहे हा अरबवरून आलेला उंटाचा मूत पिणारा हा समाज आहे.
यांना आया बहिणींची किंमत नाहीये. तुम्ही हळूहळू बघा, तो जे बोललेला आहे याचा प्रत्युत्तर इतकं भयानक असेल ते एखाद्या हिंदू स्त्रीवर काय बोलावं हे तुम्हाला वेळेत कळेल. आणि राहिला पोलीस प्रशासनाचा विषय, लवकरच आम्ही पालकमंत्री विखे पाटील साहेब आणि आपल्या राज्याचे गृहमंत्री फडणवीस साहेब यांची भेट घेऊन का एखाद्या गरोदर महिलेला सहा तास एका पोलीस स्टेशनला बसून ठेवणे हे कितपत योग्य आहे? ती महिला म्हणते मला मेसेज आलेला आहे, तो मेसेज तुम्ही चेक करा आणि माझी एफ आय आर दाखल करा. तर पोलीस म्हणतात तोच मेसेज आहे का, अजून किती मेसेज केलेले आहेत का, तोच आरोपी आहे का, त्याचं रेकॉर्ड चेक करावं लागेल. अरे बाबा, तो काय पाहुणा आहे का कुणी घर जावई आहे का, त्याला एवढी ट्रीटमेंट तुम्ही देताय? या संदर्भामध्ये आता आम्हाला ते भेटले नाहीयेत. आता शिंदे साहेब होते, आम्ही त्यांच्याशी चर्चा केली आहे, त्यांनी योग्य आमच्याशी चर्चा केली, त्याच्यामुळे आम्ही हा विषय इथं थोडा थांबवलाय. पण एवढ्या येणाऱ्या काळामध्ये याचं स्वरूप हे मोर्चामध्ये असेल एवढंच सांगतो. आणि त्या जिहाद्याला आणि इथले ज्याचे जे पिलावळे आहेत त्यांना माफी करणार नाही. जय श्रीराम. ह्या जिहाद्यांनी या ताईंना टार्गेट करायचं कारण एवढंच आहे की दोन वर्षापूर्वी इथल्या जिहाद्यांनी तलवारी काढून काय आपल्या हिंदू भिल्ल समाजाला मारहाण केली होती. ते आंदोलन त्या ताईंनी केलं होतं, आम्ही होतो त्याच्यासोबत. त्याच्यानंतर परत ह्या ताईंनी जिहाद्यांची इथं काय अवैध धंदे आहेत, मटके आहेत, काय आता इथं असतील भंगारा स्क्रॅप वगैरे, तर त्याचं आंदोलन या ताईंनी मोठ्या प्रमाणात केलं होतं, त्यांचे धंदे बंद पाडले होते. त्याच्यानंतर आपल्या इथल्या मुलांना यांनी जिहाद्यांनी मारहाण केली होती. त्या संदर्भात ताईंनीच मोर्चा इथं आयोजित केला होता आणि त्याचं लिडरशिप त्यांनी केल्यामुळं मला वाटतं त्यांना टार्गेट करायचं काम या कोल्हारमध्ये काही जिहादी करत आहेत. पण त्या ताईंच्या पाठीशी हा हिंदू समाज आहे, त्याच्यामुळं ह्या जिहाद्यांना घाबरायचं काही कारण नाहीये. आणि ताईंच्या पाठीशी हिंदू समाज असल्यामुळे हे पिलावळ हे किती जिहादी यांनी किती काही झक मारली, किती वळवळ केली तर त्यांना ठेचल्याशिवाय हा हिंदू समाज शांत बसणार नाही. आणि या ताईंनी वेळोवेळी आवाज उठवला, त्याच्यामुळे त्यांना टार्गेट करायचं काम या ठिकाणी चालू आहे. राहिला पोलीस प्रशासनाचा विषय, तर तो आम्ही या सरकार आता हे आपलं हिंदुत्ववादी सरकार त्यांच्यासोबत हा विषय आम्ही घेणारच आहोत. जय श्रीराम.
जय श्रीराम, जय एकलव्य. मी आपल्या भिल्ल समाजाचे अ, कोल्हार गावातून आहे. माझ्यावर काल अ, कोल्हार येथील एका जिहादीनी माझ्या मोबाईलवर अश्लील मेसेज मला पाठवले व त्यामध्ये त्यांनी मला इतके घाण प्रकारे मेसेज करून मला एकदम लज्जा उत्पन्न करेल असे त्यांनी मला मेसेज पाठवले. त्यानंतर मी अ, लोणी पोलीस स्टेशन येथे गेले. अ, तिथे मा- गुन्हा दाखल तिथं गेल्यानंतर त्यावेळेस मला पोलीस पोलीस स्टेशनला जवळ मी सात महिन्याची गरोदर महिला आहे, पण तिथं गेल्यानंतर मी इतका वेळ मला तिथे ब- तीन ते चार तास मला तिथे बसून ठेवलं. त्याच्यानंतर त्या मुलाचा ज्यावेळेस गुन्हा उघड पडला का यानेच केलंय म्हणून, त्यानंतर मग त्यानंतर पण दोन तीन तासानंतर माझा तिथं एफ आय आर नोंद केली. त्यामध्ये त्या मुलाने मला एकदम मॅसेज मेसेज करून त्या भिल्ल समाजाचा जातीवाद केला आणि जातीबद्दल इतका घाण बोलला की तो असा बोलला की म्हणजे भिल्ल एवढा घाण मेसेज करून आणि तो असा बोलला की भिल्ल समाज माझं काही करू शकत नाही का, जेणेकरून त्या जिहादेची अशी अ, म, बोलण्याची हे होती स्थिती की भिल्ल समाजाच्या महिला यांना काही कोणत्या प्रकारची इज्जत नाही का, ह्या महिला या भिल्ल समाजातल्या महिला व या भिल्ल समाजातले लोक माझं काही करू शकत नाही अशी. आणि ह्या या या अगोदर पण मी कोल्हार गावामध्ये आंदोलन वगैरे मोर्चा वगैरे झाले, त्यामध्ये पण मी पहिल्यांदा लिडरशिप वगैरे केले. ह्यामुळे दरवेळेस हे लोक मला टार्गेट करतात आणि मला त्रास देतात आणि दरवेळेस माझे छेडछाड वगैरे ह्या गोष्टी ह्या ह्या ठिकाणी होत आहेत. पण यामुळे माझं एकच अ, आपल्या भिल्ल समाजाला एकच विनंती हात जोडून की तुम्ही मला या माझ्याशी मला पाठिंबा द्या, मला या गोष्टीबद्दल तुम्ही हे करा. आणि महाराष्ट्रात जे अहमदनगर जिल्ह्याचे पालकमंत्री व गृहमंत्री आपले परत म- मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांनी या गोष्टीची दखल घ्या की या भिल्ल समाजावर का अत्य अन्याचार होतोय आणि याची तुम्ही चौकशी करा. आणि पोलीस स्टेशनला गेल्यावर असं म्हणजे एखाद्या गरोदर महिलेला पाच ते सहा सात तास बसून ठेवणं, माझी परिस्थिती नसतानाही मी काल तिथं बसले. अक्षरशः मी रात्री ॲडमिट होते हॉस्पिटलला, माझी परिस्थिती नव्हती तिथं उभं पण राहण्याची, त्यामुळे मला सलाईन वगैरे घेतलं, मी ॲडमिट होते हॉस्पिटलला. माझ्या मला काल खूप त्रास झाला ह्या गोष्टीचा.